नमस्कार मित्रांनो, AR auto spare hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. ज्यांचं दुकान आहे स्पेअर पार्टचं, ज्यांचं गॅरेज आहे, त्या लोकांनी तर आवर्जून बघायला पाहिजे. कारण तुम्हाला मी आज अशी एक गोष्ट सांगणार आहे ना, ती ऐकल्यावर तुम्हाला वाटेल की हे आम्हाला पहिलं का ना समजलं, आम्ही पहिल्या का ना तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहिलो. कारण आजपर्यंत तुम्ही नुसतं ऐकतच आला असाल की तुम्हाला स्पेअर पार्टमध्ये जास्त डिस्काउंट देतो, तुम्हाला दिल्ली रेटमध्ये स्पेअर पार्ट देतो. पण जेव्हा तुम्ही परचेस करण्याची वेळ येते तेव्हा रेट कोणता तरी तुम्हाला भलताच दिला जातो, तेव्हा तुमच्या खिशाला कात्री लागते. पण जर तुम्ही काय मनात घेतलात, जर तुम्ही ठरवलात तर हे सगळं बंद होऊ शकतं. कारण आता तुम्हाला आहे ना, तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये दिल्ली रेटमध्ये स्पेअर पार्ट मिळणार आहेत. हो, अगदी बरोबर ऐकलात तुम्ही. आणि तेही फक्त आमच्याकडेच, म्हणजे AR auto spare हबमध्येच. जरा तुम्ही विचार करा ना की तुमच्याकडे एखादा ग्राहक येतो तुमच्या दुकानात, तुमच्या गॅरेजमध्ये, तुमच्याकडनं एखादा स्पेअर पार्ट घेतो, तुम्ही त्याला तो स्पेअर पार्ट विकता, तेव्हा तो तुमच्याकडे डिस्काउंट मागतो, पण तुम्ही त्याला डिस्काउंट देऊ शकत नसता. कारण का की तुमचं परचेस चुकीचे झालेलं असतं, तुम्ही स्पेअर पार्ट महागडे परचेस केलेले असतात, त्यामुळे तुम्हाला MRP रेटमध्ये विकल्याशिवाय पर्याय नसतो. ना तुमची चुकी नसते, ना समोरनं आलेल्या ग्राहकाची, जो तुमच्याकडनं डिस्काउंट मागत असतो त्याची चुकी असते. खरी चुकी म्हणायला कोणाची असते तर तुम्ही जी परचेस केलेले स्पेअर पार्ट आहेत ना, त्या चुकीच्या माणसाकडनं, त्या चुकीच्या पार्टीकडनं, तिथे तुमची खरी चूक झालेली असते. तुम्ही जर खरेदीच महागमध्ये केलेली असेल तर तुम्ही डिस्काउंट रेटमध्ये विकूच शकत नाही ना. आणि असं झालं तर तुमचा धंदा चालणार कसा? तुम्ही व्यवसायात तुमची वाढ कशी होणार? आणि जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये वाढ करायची असेल तर तुम्ही AR auto spare हबकडनं एकदा स्पेअर पार्ट नक्की परचेस करा आणि फरक तुमचा तुम्हालाच समजेल. कारण आमच्याकडे तुम्हाला मिळतील ASKचे ब्रेक शू, सुप्राजितच्या केबल, बँडोमध्ये तुम्हाला बेल्ट मिळतील, त्याच्यानंतर इंटरनेसमध्ये शॉकअप्सर मिळतील, कोनसेट मिळतील, FCCमध्ये तुम्हाला क्लच प्लेट मिळतील, त्याच्यानंतर तुम्हाला SFLमध्ये ऑइल सील मिळतील, मिंडामध्ये तुम्हाला स्विच मिळतील. अशा सगळ्या ज्या नामांकित कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपनीचे स्पेअर पार्ट तुम्हाला चांगल्या रेटमध्ये आपल्याकडे मिळतील. आणि या ऑटो स्पेअर हबमध्ये परचेस करून नुसते तुम्हाला स्पेअर पार्ट मिळत नाहीत, तर त्या स्पेअर पार्टबरोबर मिळते तुम्हाला चांगला डिस्काउंट आणि तुम्हाला तुमच्या स्पेअर पार्टची वॉरंटीसुद्धा. कारण आजच्या काळात जर तुम्ही कुठलीही स्पेअर पार्ट घेत असाल, तुम्हाला चांगलेच माहिती असेल कुणीही स्पेअर पार्टला वॉरंटी देत नाही, पण AR auto spare हबमध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. पण तुमच्या मनात असा प्रश्न येईल की सगळेच असे बोलतात, हो, बरोबर आहे, सगळे असे नुसते बोलतात, पण AR Auto Spare Hub हे तुम्हाला करून दाखवतं. कारण आम्ही आमचा फेस दाखवून व्हिडिओ बनवून ओपनली सांगत असतो की आम्ही तुम्हाला नक्की स्पेअर पार्टमध्ये डिस्काउंट आणि स्पेअर पार्टची वॉरंटी देऊ म्हणजे देणारच. खूप सारे महाराष्ट्रातले गॅरेजवाले, स्पेअर पार्टवाले हे आपल्याकडनं परचेस करतात. आपण लोकांना होलसेल बिझनेस कसा करायचा ह्याचं सुद्धा ट्रेनिंग देत असतो. खूप सारे लोक आमच्याकडनं नुसत्या केबल्स घेतात, प्लग घेतात, बेरिंग घेतात आणि त्याचा मोठ्या प्रमाणात होलसेलचा बिझनेस करतायत. हा व्हिडिओ ना खास अशा लोकांसाठीच मुद्दा मी बनवलेला आहे की गॅरेजवाले, छोटे छोटे स्पेअर पार्टवाले, ज्यांना स्पेअर पार्ट परचेस करताना खूप त्रास होतोय, महाग घ्यावं लागतंय आणि ज्यांना कोणाला नवीन स्पेअर पार्ट शॉप सुरू करायचा असेल, हा व्हिडिओ अशा सगळ्यांसाठीच आहे. जर तुम्हाला खरोखरच या बिझनेसमध्ये चांगले पैसे कमवायचे असतील तर AR Auto Spare Hubकडनं एकदा स्पेअर पार्ट नक्की घेऊन बघा. आज स्पेअर पार्टचा एवढा धंदा का चालतोय, एवढ्या स्पेअर पार्टला मागणी का आहे? कारण दररोज वेगवेगळ्या नवीन नवीन कंपन्या मार्केटमध्ये येत आहेत, नवीन नवीन मॉडेल्स लॉन्च होत आहेत. जेवढ्या बाईक येणार तेवढ्या सगळ्यांना स्पेअर पार्ट लागणार. म्हणून सांगतोय की तुम्ही दिल्ली रेटमध्ये आमच्याकडनं स्पेअर पार्ट घ्या आणि लोकांना चांगल्या डिस्काउंट रेटमध्ये विका. तुम्हाला चांगलं मार्जिन भेटेल आणि तुमच्याकडे येणारा ग्राहकसुद्धा तुमच्यावर खुश होईल. तुम्हाला जर तुमचा कस्टमर खुश ठेवायचा असेल तर एकदा स्पेअर पार्ट परचेस करून नक्की पहा. आमचा एकच उद्देश आहे की कोणताही ग्राहक फसला जाऊ नये. गॅरेजवाले किंवा छोटे स्पेअर पार्टवाले स्पेअर पार्ट परचेस करताना अडचणीत येऊ नये आणि मेहनत करणाऱ्या माणसाला दर्जेदार आणि स्वस्त किमतीमध्ये माल मिळावा, म्हणूनच आम्ही उभं केलं आहे AR Auto Spare Hub. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला आमच्याबरोबर व्यवसाय करायचा असेल तर आजच आमचा हा जो खाली व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसत आहे ना, त्याच्यावरती तुमचं नाव आणि तुमचा पत्ता मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण डिटेल्स पाठवले जातील. ज्यांना कोणाला मला प्रत्यक्षात भेटायचं असेल अशा लोकांनी पण मला सांगावं, तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन आम्हाला भेट देऊ शकता. कारण आम्ही नुसते स्पेअर पार्ट विकत नाही, तर स्पेअर पार्ट बरोबर तुमच्या धंद्याची ग्रोथ कशी होईल ह्याचासुद्धा आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सपोर्ट देत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे कोण तुमचे मित्र असतील ज्यांना ह्या व्यवसायामध्ये इंटरेस्ट असेल अशा लोकांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.